तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं वजन आधी 65 kg होतं, त्याच्यावरून मी 59पर्यंत मी लॉस केला. त्याच्यानंतर आत्ता माझं वजन आहे 61 kg. तर मी जो काही डाएट केला तो मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजेच आत्ता मी मेंटेन बॉडी ठेवतो आहे 61 kgला, कारण मला 3 इव्हेंट कव्हर करायचे आहेत, 1600 मीटर, 100 मीटर आणि गोळा. हे 3 इव्हेंटसाठी मी माझी बॉडी प्रॉपर ठेवतो, म्हणून मी सकाळचा वर्कआउट देखील करतो, संध्याकाळी रनिंग करतो, या सगळ्या गोष्टी डेली फॉलो करत असतो. तर मित्रांनो, मी डाएट काय करतो ते मी तुम्हाला सांगतो. सकाळी मी उठल्यावर पहिल्यांदा ब्लॅक कॉफी घेतो, त्याच्यानंतर मी स्टडी वगैरे माझी फॉलो करतो. त्याच्यानंतर मी होम वर्कआउट केला, घरात वर्कआउट झाल्यानंतर मी दुधामधून oats खातो. त्याच्यानंतर मग स्टडीला पुन्हा बसणार. त्याच्यानंतर मग 12 साडेबाराच्या दरम्यान मी जेवतो, म्हणजे जे घरात काही नॉर्मल जेवण असेल ते मी जेवतो. त्याच्यानंतर दुपारी मी काही खात नाही. संध्याकाळी मग वर्कआउटच्या आधी मी एक केळ खातो. त्याच्यानंतर मग वर्कआउटवरून जाऊन आल्यानंतर मग संध्याकाळच्या जेवणामध्ये मी राईस आणि 2 अंडी एवढंच खातो. बाकी कोणताही डाएट मी करत नाही. हा माझा डाएट आहे आणि या डाएटनुसारच मी माझं वजनसुद्धा म्हणजे वेट आहे जे लॉस केलेलं आहे आणि आता मी प्रॉपर मेंटेन ठेवायचा प्रयत्न करतो आहे. अजून मला प्रोटीनची वगैरे गरज आहे, पण मी ह्या गोष्टी अजून फॉलो करत नाही. भरतीजवळ आली की मी प्रोटीन इंटेक बी माझा कंप्लीट करेल, सगळ्या गोष्टी करेल. तुम्ही फॉलो करत राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, माझा डाएट आवडला तर शेअर करा. काही क्वेश्चन असतील तर कमेंटमध्ये विचारा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.